हॅलो नमस्कार, मी गायत्री, गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. खूप छान आणि अगदी पटकन होणारी रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज गायत्रीज किचन मराठी आपल्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती प्रेस करा. त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल आणि माझी प्रत्येक रेसिपी तुम्हाला सहज पाहता येईल. चला तर मग पटकन याची रेसिपी पाहूयात. इथे एक प्लेटभर मी टोमॅटो घेतलेला आहे, त्यानंतर आलं घेतले आणि लसूण घेतलेलं आहे. तर टोमॅटो, आलं, लसूण हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तर कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये तेल घालायचे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी घातली आणि मोहरी छान अशी तडतडली की लगेच त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा. एक प्लेटभर मी कांदा चिरून घेतला आणि कांदा एकदम पातळ बारीक असा चिरलेला आहे. कांदा पटकन भाजावा यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा लगेच भाजला जातो. खूपच सोपी पद्धत आहे पण जराशी वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि खूप टेस्टी लागते भाजी, एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने. आणि हा चांगला एकदम लालसर कलर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज पाहायला भेटतील. तर नेहमी आपण बघा असा कांदा जसा नॉर्मली लालसर कलर येईपर्यंत भाजतो, त्याहीपेक्षा एकदम खरपूस कलर येईपर्यंत कांदा मी परतून घेतलेला आहे. यामध्ये घालायची आहे टोमॅटोची पेस्ट. यामध्ये बघा आलं लसूण बारीक केलं होतं टोमॅटोसोबतच, ती पेस्ट घालून यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो न भाजता तसंच बारीक केलं होतं, त्यामुळे हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरच्या प्रत्येक रेसिपीला तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय, त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करते आणि असाच सपोर्ट करत राहा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खरंच खूप महत्त्वाचा असतो. तर हे छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर धने जिरे पूड घालायचे, यामुळे खूप छान स्वाद येतो भाजीमध्ये. एक चमचाभर कांदा लसूण मसाला वापरते, तुम्ही इथं कोणताही मसाला घेऊ शकता. घरगुती काळं तिखट अर्धा चमचा घेतलेला आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर चांगले तेलामध्ये हे मसाले परतून घ्यायचेत आणि ह्याचा बघा एवढा छान असा स्वाद यायला लागला आहे. तुम्हाला अजून जर एकदम चमचमीत अशी भाजी हवी असेल तर एक चमचाभर गरम मसालासुद्धा तुम्ही घालू शकता. तर इथे पहा उकडलेले बटाटे घेतलेत मी, जे छोटे छोटे बटाटे होते ते उकडून घेतलेत, त्याची साल काढलेली आहे आणि यामधलेच एक 4 बटाटे साईडला घेते. मग ते साईडला बटाटे कशासाठी काढलेत हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये पाहिलंच तुम्ही. आणि हे शिजवलेले बटाटे असे अख्खेच यामध्ये घालायचे. माझ्या चॅनेलवरती भाज्या बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार तुम्ही पाहिले असतील आणि आजची रेसिपी कशी वाटते तुम्हाला हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. तर छान असं ह्या बटाट्यांना सगळा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. अगदी 1-2 मिनिट हे असंच मंद आचेवरती परतून घ्यायचे.
पाणी न घालता एक 2-3 मिनिट हे असंच चांगलं मिक्स करत राहायचे. आणि हे जे साईडला उकडलेले बटाटे काढले होते ते थोडेसे असे कुस्करून घेते आता. एकदम छान असा बारीक बटाटा चुरून झाल्यानंतर ह्या भाजीमध्ये मिक्स करायचा आहे. अशी सुकी भाजीसुद्धा खूप टेस्टी लागते. मुलांना जर शाळेच्या डब्यामध्ये अशी भाजी जर बनवून दिली तर मुले अगदी आवडीने खातील. आणि भाताबरोबर जर खायची असेल तर थोडासा रस्सा पण तुम्ही करू शकता. तर थोडंसं पाणी घालते आता यामध्ये, मी जराशी रस्सा भाजी करते. पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जो बटाटा चुरून घातला होता त्याच्या गुठळ्या तशाच राहतात, त्यामुळे अगदी हे पळीनं असे व्यवस्थित त्याच्या गुठळ्या फोडून एकजीव करून घ्यायचेत. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. गॅसची फ्लेम कमीच ठेवायचे आणि मंद आचेवरती याला उकळी येऊन द्यायचे. थोडीशी उकळी आल्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालते आणि हे कूट बघा जरासं जाडसर, म्हणजे जास्त पण बारीक केलेलं कूट नाही आहे. कूट घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असे याला मंद आचेवरती उकळी येऊन द्यायची. आणि शेंगदाण्याचं कूट तुम्हाला आवडत असेल तरच घाला, आमच्या इथे सर्वांना आवडतं, त्यामुळे मी या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. ही भाजी मी भाताबरोबर खाण्यासाठी बनवले, त्यामुळे थोडीशी जराशी रस्सा भाजी केली आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागते अशी भाजी. एकदा नक्की बनवा आणि साधी सिंपल अगदी घरच्याच साहित्यापासून बनणारी आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर न घालता अशी वरून कच्ची कोथिंबीर खूप छान लागते, त्यामुळे वरूनच कोथिंबीर घालते मी. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.